नमस्कार मंडळी, Vyasanacha podcastमध्ये मी रीमा अमरापूरकर तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. गेले दोन भाग आपण समजून घेतो आहोत की व्यसन म्हणजे नेमकं काय आणि ते का लागतं किंवा आपण स्वतःच्या मनाला काय सांगत असतो, काय कारणं आहेत व्यसनाची, बरोबर? आता आपण आलेलो आहोत एका अत्यंत महत्त्वाच्या टप्प्याकडे, जे आहे की परिवार आणि व्यसन. सो हा जो पॉडकास्ट आहे हा प्रस्तुत करते आहेत muktangan vyasanmukti kendra आणि ज्यांच्यामुळे आम्हाला हे शक्य झालेलं आहे हा पॉडकास्ट तयार करणं, ते आहेत नॅनोमॅग टेक्नॉलॉजीज. आणि आपल्याबरोबर आपल्या सगळ्यांशी बोलायला आणि आपल्याला हा विषय समजावून सांगायला मुक्ता पुणतांबेकर, संचालक muktangan vyasanmukti kendra या आहेत. Hi Mukta, welcome.
Hi Rima.
So Mukta, आपण मागच्या भागात बोलत होतो की वेगवेगळ्या कारणांसाठी मुलं व्यसनाकडे जातात आणि आता ते वय कमी कमी होत चाललेलं आहे. सो आमच्यासारखे जे पालक आहेत, जे कन्सर्न्ड आहेत, की ज्यांना असं वाटतं की बाबा आपल्या मुलांनी इकडे वळू नये किंवा त्यांना याचं व्यसन लागू नये. ऑफकोर्स आम्हाला असंही वाटतं की त्यांनी एक्सप्लोअर करावं सगळं, पण व्यसनाकडे जाऊ नये ते जे एक्सप्लोअर करतायत ते, तर हे आम्ही कसं प्रिव्हेंट करू शकतो?
आपण सगळ्यांनी ना एक वाक्य नेहमी ऐकलेलं असतं, prevention is better than cure. तर हे सगळ्या आजारांच्या बाबतीत खरं आहेच आणि ते व्यसनाच्या आजाराच्या बाबतीत तर खूपच महत्त्वाचं आहे की व्यसन लागल्यानंतर ठीक आहे, आहेत vyasanmukti kendra वगैरे, तर त्यापेक्षा महत्त्वाचं काय आहे की व्यसन लागूच नये म्हणून प्रयत्न करणं. तर त्याच्यासाठी आपण पालक म्हणून काय काय करू शकतो तर ते मी आधी सांगते. मुक्तांगणतर्फे आम्ही जे जनजागृती कार्यक्रम घेतो शाळा कॉलेजेसमध्ये, तर त्याची आमची थीम आहे let's talk about drugs. काही विषय असे असतात की ज्याविषयी आपण पालक मुलांशी मोकळेपणाने बोलत नाही. जसं सेक्स हा त्याच्यामधला एक विषय आहे, तसाच महत्त्वाचा विषय आहे की ड्रग्ज किंवा कुठल्याही प्रकारचं addiction. आणि या दोन्ही विषयावर आपण पालक मुलांशी खूप मोकळेपणाने बोलत नाही. पण या दोनही विषयांच्या बाबतीत मुलांना खूप काही प्रश्न असतात, त्यांना उत्सुकता असते. आपण जर का त्याची उत्तरं त्यांना योग्य प्रकारे दिली नाहीत तर ही मुलं दुसऱ्या कोणाला तरी विचारतात, म्हणजे त्यांच्या पियर्सना विचारतात की ज्यांच्याकडनं चुकीची उत्तरं त्यांना मिळतात, की जसं हे केल्यामुळे आनंद मिळतो, आपलं टेन्शन जातं. तर एक तर ते पियर्सना विचारतात किंवा इंटरनेटवर बघतात की तिकडे सुद्धा खोटी माहिती असू शकते.
ते जास्त डेंजरस.
तर पालकांना सगळ्यात आधी आम्हाला आवाहन करावंसं वाटतं की let's talk about drugs. Drugs किंवा कुठल्याही प्रकारचं व्यसन हा लपवायचा विषय नाही आहे, तर मोकळेपणाने चर्चा करण्याचा विषय आहे. त्यामुळे लहान असल्यापासूनच मुलांची या विषयावरती मोकळेपणाने संवाद साधा. मुलं जर का याविषयी काही प्रश्न विचारत असतील तर त्याची पण मोकळेपणाने त्यांना उत्तरं द्या. कधी कधी खरंच आपल्याला माहिती नसतं एखाद्या प्रश्नाचं उत्तर, तर मग अशा वेळेला मुलांना मोकळेपणाने सांगा की मला याचं उत्तर माहिती नाही आहे, आपण एक्सपर्ट्सकडे जाऊ किंवा आपल्या फॅमिली डॉक्टर्सकडे जाऊ आणि तिकडे हा आपण दोघं मिळून प्रश्न विचारू. याचं मी तुला एक उदाहरण सांगते. आमच्याकडे एक मुलगा ॲडमिट होता की असा ज्युनियर कॉलेजमधला होता आणि त्याला खूप लवकरच्या वयात व्यसन लागलं. आणि मी जेव्हा त्याला विचारत होते की नेमकं कशी तुझ्या या व्यसनाची सुरुवात झाली, तर तो म्हणाला की 8वीपर्यंत तो एकदम आपण ज्याला गुड बॉय म्हणतो ना तसा तो मुलगा होता. तर तेव्हा 8वीतच असताना एकदा तो शाळेतनं घरी येत होता आणि त्यांनी बघितलं की शाळेतली काही मोठी मुलं सिगरेट ओढत होती. तर त्याला अर्थातच खूप उत्सुकता निर्माण झाली. तो घरी आला आणि घरी घरी त्यांनी उत्सुकतेने आईला विचारलं की आई, मी सिगरेट ओढून बघू का गं, माझ्या शाळेतली मुलं सिगरेट ओढत होती, कसं वाटतं सिगरेट ओढून? तर आई इतकी भडकली. खरं तर त्यांनी खूप इनोसंटली हा प्रश्न विचारला होता, पण ती इतकी भडकली की हे धंदे करायला शाळेत पाठवतो का आम्ही वगैरे वगैरे. पण काय झालं, त्याला त्याच्या प्रश्नाचं उत्तर मिळालं नाही, त्याची उत्सुकता काही शमली नाही. मग दुसऱ्या दिवशी हाच प्रश्न त्यांनी त्या मुलांना विचारला. मग ती मुलं म्हणाली, हो अरे मस्त वाटतं, ओढून तर बघ, आता तू एक मॅन झालायस आणि तुला ते करायलाच पाहिजे वगैरे, मोठा झालायस तू आता. तर मग त्यांनी ती सिगरेट ओढून बघितली आणि ती त्याच्या आयुष्यातली व्यसनाची सुरुवात होती. खूप मुलांच्या बाबतीत आपण बघतो की सिगरेट हे गेटवे ड्रग असतं, तिथून त्यांच्या व्यसनाची सुरुवात होते. आणि मग सिगरेट त्याची सुरू झाली, मग पुढे कॉलेजमध्ये गेल्यावरती बाकीसुद्धा व्यसनं त्याच्या आयुष्यात आली आणि मग ज्युनियर कॉलेजमध्ये जाईपर्यंत तो पूर्ण व्यसनाधीन झाला होता आणि त्याला आमच्याकडे यायला लागलं. तर इथे माझ्या काय लक्षात आलं की आईनी जर का त्याला त्या प्रश्नाचं योग्य उत्तर दिलं असतं तर त्याची उत्सुकता शमली असती आणि कदाचित त्यांनी ते ट्राय केलं नसतं. तर पालकांना आम्ही नेहमी सांगतो की मुलं जी प्रश्न विचारतात त्याची योग्य प्रकारे उत्तरं द्या, खोटी पण उत्तरं देऊ नका. तर हे खूप महत्त्वाचं मला वाटतं की पालकांच्या बाबतीत की let's talk about drugs. दुसरं आम्ही एक पालकांना आवाहन करतो की कॅच देम यंग. जितक्या लहान वयात तुम्ही ही माहिती सांगाल ते महत्त्वाचं आहे. पूर्वी ना आम्ही आमचे जे अवेअरनेस प्रोग्रॅम असतो ते 8वी 9वीच्या मुलांना घ्यायचो, पण आता आमच्या लक्षात आलं आहे की अगदी 5वी 6वीच्या मुलांनासुद्धा ही माहिती झालेली असते. त्यामुळे जितक्या लहान वयात आपण मुलांना ही माहिती सांगू तितकं ते चांगलं. तो म्हणजे त्यांची उत्सुकता पण शमेल आणि योग्य वयात योग्य माहिती आपण मुलांपर्यंत पोचवू.
तर मला याच्यामध्ये एक विचारायचं की मला आठवतं की जेव्हा मीही लहान होते तेव्हा आणि माझ्या मोठ्या बहिणीची मुलगी ती एकदा विचारत होती मला की हे बियर म्हणजे नेमकं काय असतं. हां, तर तेव्हा मी खूपच लहान होते, मी माझ्या विशीत वगैरे असेन आणि मी तिला म्हणलं अगं ते मोठ्या माणसांचं औषध असतं. तर तेव्हा माझ्या बहिणींनी मला अगदी निक्षून सांगितलं होतं की ते औषध नाही आहे, आपण असं सांगायचं नाही आहे, आपण हे सांगायचं आहे की ते एक ड्रिंक असतं एक प्रकारचं जे मोठी माणसं कधी कधी घेतात.
पण ते घ्यायलाच पाहिजे असंही नाही, कारण औषध म्हणलं की ते घ्यावं लागतं हे नकळत येतं. त्याच्यामुळे I think कोणत्या भाषेत आपण मुलांना सांगतो हे सुद्धा इक्वली इम्पॉर्टंट आहे.
हो, अगदी तू महत्त्वाचा हा पॉईंट काढलास, कारण बहुसंख्य घरामध्ये औषध आहे असंच सांगितलं जातं. प्रत्येक मुलांकडनं मी ऐकते की लहान वयापासून ते बघतात की वडील दारू घेत असतात, कधीतरी घेत असतात, पण ते मुलांना काय सांगतात की हे माझं औषध आहे. मग मुलं अर्थातच विचारतात ना की तुम्हाला काय झालंय, कसलं औषध आहे. तर मग असं सांगितलं जातं की मला ना ऑफिसमध्ये खूप टेन्शन असतं, ते टेन्शन कमी करायचं हे औषध आहे. म्हणजे बघ की किती चुकीचा संदेश दिला गेला की टेन्शन कमी करायचं औषध कुठलं, तर दारू. मग मुलं मोठी होतात, त्यांनाही टेन्शन येतं, मग त्यांनाही असं वाटतं की हे आपलं औषध आहे.
राईट,
त्यामुळे हे कधीच सांगू नका की हे औषध आहे.
औषध आहे.
एक तर गोष्ट ना मला नेहमी असं वाटतं की सगळ्याच पालकांना असं वाटतं की आपल्या मुलांनी कुठल्याही प्रकारचं व्यसन करू नये. तर त्याची पहिली स्टेप काय आहे की आपणच मग कुठल्याही प्रकारचं व्यसन करायचं नाही. आपण जर का व्यसन करत नसलो, घरातच व्यसनाला प्रतिष्ठा नसेल, तर ती मुलांच्या मनात सुद्धा तयार होणार नाही. एक ना उदाहरण मी इथे परत मला आत्ता आठवलं बोलता बोलता, एक वडील 13 वर्षाच्या मुलाला आमच्याकडे घेऊन आले होते आणि तो मुलगा सिगरेट ओढायला लागलाय असं त्यांच्या लक्षात आलं होतं. तर मला अर्थातच माहिती सगळी घेताना वडिलांना एक प्रश्न विचारायला लागला की तुम्ही स्वतः सिगरेट ओढता का? तर वडील म्हणाले की हो, मी ओढतो सिगरेट. तर मी त्यांना असं म्हटलं की तुमच्या मुलाला जर का मी सांगितलं की तू सिगरेट ओढू नकोस, तर तो मला म्हणू शकतो की माझे वडील सिगरेट ओढतात म्हणूनच मी ओढतो. तर ते मला असं म्हणाले की मी पहिली सिगरेट 23व्या वर्षी ओढली, जेव्हा माझं शिक्षण झालं होतं, मला नोकरी लागली होती, मी 13व्या वर्षी नव्हती ओढली, असं तुम्ही माझ्या मुलांना सांगा. पण मला काय वाटतं की मुलं इतका विचार करत नाहीत ना खोलवर जाऊन. त्यांना काय दिसत, त्या मुलाला काय दिसत होतं की त्याचे वडील सिगरेट ओढतायत, मग मी सिगरेट ओढायला काही हरकत नाहीये. त्यामुळे पालकांनी ह्या सगळ्यापासून दूर असणं ही प्रिव्हेन्शनची पहिली स्टेप आहे असं मला वाटतं.
Correct, correct. आणि म्हणजे बघ हां, हे असंही होऊ शकतं ना या उदाहरणातून की जर त्या वडिलांनी सांगितलं की मी 13व्या वर्षी नाही 23व्या वर्षी ओढत होतो, तर त्याचं इंडिकेशन ते मूल असंही घेऊ शकतं की म्हणजे ठीक आहे, म्हणजे मी 23व्या वर्षी ओढलं तर चालणार आहे, राईट? पण ओढूच नाही आहे is the bottom line I think, right? पण मला सांग की तू जसं म्हणालीस की आता आमच्या घरामध्ये मोकळं वातावरण होतं आणि आम्ही बोलत होतो, त्याच्यामुळे आम्हाला ते एक्सपोजर होतं की घरी येऊन सांगायचं काय केलं आहे काय नाही. पण बऱ्याचदा असं असतं की घरात ते वातावरणच नसतं, मुलं बोलतच नाहीत. मग अशा वेळेला एक तर पालकांनी त्यांच्याशी या विषयावर कसं बोलावं, आणि दुसरं की त्यांना काही addiction किंवा व्यसन आहे का याचे इंडिकेटर्स काय आहेत जे तू आम्हाला सांगू शकशील?
मुलं आमच्याशी बोलतच नाहीत हा प्रश्न आम्हाला खूप वेळा विचारला जातो. मी मध्यंतरी एका शाळेच्या पालकसभेला आम्हाला बोलावलं होतं याच विषयावरची माहिती देण्यासाठी. तेव्हा एका पालकांनी हा प्रश्न विचारला की मुलं आमच्याशी बोलतच नाहीत आणि सगळेजण म्हणाले हो हो, काही सांगतच नाहीत की दिवसभरात काय झालं वगैरे. तेव्हा आम्ही असा सगळ्यांना प्रश्न विचारला की तुम्ही सर्वजण रात्री एकत्र बसून जेवता का, गप्पा मारत जेवण करता का? तर 80% पालक असं म्हणाले की नाही, एकतर जेवताना TV चालू असतो किंवा प्रत्येकजण जसं जमेल तसं येऊन जेवण करतं किंवा कित्येक घरात शेजारी फोन असतो, फोनवरती काहीतरी बोलत असतात, मेसेज करत असतात. तर मला त्यांना सांगायला लागलं की मुलं आणि आपण यांच्यातला संवाद वाढवायचा असेल तरी एक छोटी गोष्ट आपण करू शकतो की घरात एक नियम करू शकतो की रात्रीचं जेवण सगळ्या कुटुंबांनी एकत्र बसून जेवायचं. आणि अर्थातच तेव्हा मुलांचा अभ्यास वगैरे या गोष्टीवरनं रागवणं हे काही असं करायचं नाही. आपण दिवसभरात काय केलं हे मुलांना सांगायचं, त्यांना विचारायचं. मुलं अगदी छोटी असतील तर आपण असे काहीतरी गेम मुलांशी खेळू शकतो की आज सगळ्यात तुला आवडलेली गोष्ट काय घडली आजच्या दिवसभरामध्ये. मग मुलांना असं एक पॉझिटिव्ह बघायची सवय लागते. तर संवाद वाढवण्यासाठी ना अशा काही आपण गोष्टी केल्या तर मुलांच्या आयुष्यात काय काय चाललंय ते आपल्याशी मोकळेपणाने शेअर करतील, त्यांचे प्रश्न आपल्याला विचारतील आणि मग आपल्याला लगेच कळेल की असं काही घडतंय का चुकीचं त्यांच्या आयुष्यामध्ये.
पण मुक्ता, मला हे सांग की हे करणं योग्य आहे बरोबर, पण आता आमच्यासारखे जे पालक असतात ज्यांचं इतकं इरॅटिक स्केड्यूल असतं, तर क्वालिटी टाईम हा तो रोज त्या रुटीनमध्येच आला पाहिजे का वेगळ्या पद्धतीनेही क्वालिटी टाईम देता येतो मुलांना?
आता आपण सगळेच पालक आपण खूप बिझी असतो ना, आणि असं नाही आहे की आपण सतत मुलांच्या मागे लागू शकतो किंवा त्यांना खूप जास्ती वेळ देऊ शकतो. तर क्वालिटी टाईम ही गोष्ट आपण लक्षात घ्यायची आहे की समजा आपल्याला 1 तास मुलांना देता येतोय, पण त्या 1 तासामध्ये मग आपण आपला फोन पण बाजूला ठेवायचा आहे, मुलांचा पण स्क्रीन समोर नको आणि एकत्र बसून गप्पा मारणं, मुलं लहान असतील तर काहीतरी बोर्ड गेम्स वगैरे त्यांच्याशी खेळणं, थोडी मोठी असतील तर त्यांचं काय चाललंय किंवा त्यांची आवडती गाणी असं काहीतरी विषय काढणं, फिरायला जाणं साधं, अशा छोट्या छोट्या ॲक्टिव्हिटीज जेव्हा आपण करतो ना, म्हणजे संवाद म्हणजे असं नाही आहे की समोर बसलंय आणि दोघंही बोलतायत.
बरोबर.
संवाद म्हणजे एकत्र असणं, समोर स्क्रीन नसताना. तर अशाने सुद्धा आपण मुलांना क्वालिटी टाईम देऊ शकतो.
Right. So basically Mukta आपल्याला हे सांगतेय की आपल्याला जर आपली पुढची पिढी ह्या व्यसन या आजारापासून जर लांब ठेवायची असेल तर अर्थात आपण व्यसन करायचं नाहीच आहे पालकांनी, पण त्यांच्याबरोबर संवाद साधत राहायचा आहे, त्यांना नीट समजावून सांगायचं आहे की व्यसन म्हणजे नेमकं काय आणि त्याचे काय परिणाम आपल्या मनावर, शरीरावर होतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं, it is an ongoing process. मुलांना एकदा सांगितलं की समजलं असं समजून ते विसरून जायचं नाही आहे. आपल्याला त्यांच्याबरोबर सतत संवाद साधत राहायचा आहे, क्वालिटी टाईम त्यांना द्यायचा आहे. म्हणजे त्यांचं पाऊल जर थोडं वाकडं पडायला लागलं तर आपल्या लगेच लक्षात येईल आणि परत आपण त्यांचा मार्ग वळवू शकू, जे त्यांचं ध्येय आहे तिकडे पोचवण्यासाठी. तर पुढच्या भागात आपण बोलणार आहोत की जर आपण हे सगळं करूनही आपल्या लक्षात आलं की बहुतेक माझा मुलगा किंवा माझी मुलगी हे हे व्यसन करतीये किंवा करतोय, तर ते ओळखायचं कसं, त्याचे इंडिकेटर्स काय आहेत आणि मग त्याच्यानंतर काय करायचं हे आपण पुढे बोलणार आहोत. पण ह्या इंडिकेटर्ससाठी stay tuned in the next episode of Vyasanacha podcast.